पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की जीवा आता नंदिनीला मनवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, परंतु नंदिनीला मात्र आता काहीच ऐकायचं नसतं आणि जीवाने मग सकाळी नंदिनीसाठी ब्रेकफास्ट बनवलेला असतो. त्यावेळेला मग ते बघून नंदिनी खूप शॉक होते, परंतु नंदिनी म्हणते की तुम्हाला माहिती आहे मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही. त्यावर जीवा म्हणतो ठीक आहे, मग तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी ते तुमच्यासाठी बनवून आणतो, सांगा काय खायचं आहे तुम्हाला. त्यावर नंदिनी म्हणते मला ते खायचं आहे जे तुम्ही केलेलं नसेल. आणि पार्थ ऑफिसला निघालेला असतो. त्यावेळेला काव्याने पार्थची ऑफिसला जाण्यासाठीची सगळी तयारी केलेली असते, त्याच्या सगळ्या वस्तू बाहेर बेडवर काढून ठेवलेल्या असतात. ते बघून पार्थ पण खूप शॉक होतो आणि म्हणतो कोणी केलं हे सगळं. तेव्हा मग काव्या म्हणते मी केलंय. त्यावर पार्थ म्हणतो नका करू, तुम्ही तुमच्या सवयी नका बदलू, माणसाने जसं आहे तसं राहावं, तुम्ही माझ्यासाठी तुमच्या सवयी बदलू नका. आणि मग पार्थच्या अशा बोलण्याचा, पार्थच्या या बोलण्याचा काव्याला खूप त्रास होत असतो.